माझा एक तर सिलेबस एकदम सिलेबसवर चांगला होल्ड आहे. त्यानंतर सिलेबसची जी पुस्तकं आहेत ती एकदम तोंडपाठ होती, माझं पाठांतरावर बरं होता. आणि P Y Q P Y त्यांनी कसं झालं की मला समजलं की प्रश्न कसा येतोय, आपल्याला आयोगाचा अँगल कळला पाहिजे प्रश्न विचारण्याचा. तो एकदा कळला की मग तुम्ही इझिली प्री काढून टाकता. माझ्या आईचं स्वप्न होतं पी एस आय व्हायचं, त्यामुळे मला बाकीचं काय जिद्द चिकाटी मला घरूनच होती. रोज मला संध्याकाळी फोन करायचं मी पुण्यात राहताना, रोज मला म्हणायचे की तुला पी एस आय व्हायचं. जोपर्यंत तुमच्यामध्ये आग नसेल ना, काहीतरी करायचं, पी एस आय व्हायला कारण लागतं.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपलं सर्वांचं स्वागत. पी एस आय दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये सोळाव्या क्रमांकाने निवड झालेले निलकंठ परदेशी सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं वास्तव कट्ट्यावरती स्वागत.
नमस्कार.
खरं तर तुमचं पी एस आयपदी निवड झाली तुमची. तुम्ही सुरुवातीला बोलताना सांगितलं की तुम्ही कोविडमध्ये अभ्यासाला सुरुवात केली आणि तुमचा हा पी एस आयचा दुसरा इंटरव्ह्यू होता. एकंदरीत तुम्ही पुण्याचेच, बरोबर?
हो सर.
तर पहिलं पुणे जिल्हा तुमचा. का म्हणजे स्पर्धा परीक्षा क्षेत्रात येण्याचं का ठरवलं होतं? का पुणेकर जास्त येत नाही स्पर्धा परीक्षा क्षेत्रात?
हो, माझे मित्र अभ्यास करायचे, कारण ग्रॅज्युएशन नंतर मी जेव्हा माझे जे मित्र झाले ते ऑलरेडी करत होते, त्यांनी मग गायडन्स केला की कर, त्यामुळं मी स्पर्धा परीक्षा करायला चालू केलं. ते
कुठं अभ्यास कुठे केला?
हडपसरला होतो मी पुण्यात, हडपसरला येऊन तिथं लायब्ररी होती, तिथं यायचो आम्ही सगळे मित्र.
बरं. आणि ग्रॅज्युएशन कशात झालं?
ग्रॅज्युएशन एस पी कॉलेजमधून बी एस सी जॉग्रफी केलं मी, त्यात ग्रॅज्युएशन झालेलं.
आता तुम्ही उरुळी कांचनचे मूळचे, अभ्यास हडपसरला केला, अपडाऊन करत होते का?
हो सर. हां, हो, इनिशियली तर अपडाऊन केलेलं आहे मी. नंतर मग जेव्हा मेन्सला वेळ कमी भेटायला लागला तेव्हा मग इथं राहायला आलो हडपसरलाच हॉस्टेलला.
बरं. रिझल्ट ज्यावेळेस रिझल्ट लागला पी एस आय म्हणून तुमचं लिस्टमध्ये तुम्ही नाव पाहिलं, मला वाटतं सोळावा क्रमांकाला तुमचं नाव होतं.
हो, येस, सोळा. हो,
पहिला फोन कोणाला केला होता?
पहिला फोन आईला केला होता.
काय रिॲक्शन होते?
आई, मीच रडायला लागलेलो आणि आई पण रडायला लागली होती की झालं म्हणलं एकदाचं पी एस आय झालं म्हणलं.
हे स्वप्न पी एस आयचंच होतं?
हो, पी एस आयचंच होतं, पी एस आयचंच.
राज्यसेवेची काही तयारी करताय का
नाही, आता नाही करत राज्यसेवा.
नाही? याच्या आधी करत होते का नाही?
ह्याच्या आधी केली होती, दोन मेन्सी दिल्या, त्यानंतर मग की राज्यसेवेचा आवाका जास्ती होता आणि पी एस आय कसं पटकन होऊन जातं, जर का तुम्ही डेडिकेटेड केलं दोन वर्षात तरी पी एस आय निघून जाईल.
बरं. तुम्ही सुरुवात कधी केली होती?
सर एकोणीसला केलेली मी, कोविडमध्येच केलेली.
म्हणजे कोविडमध्येच. कशा पद्धतीने अभ्यास कसा करायचा, काय कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी होती तुमच्या अभ्यासाची?
माझं ॲक्च्युली माझी अख्खी जे आपले सिलेबसची पुस्तकं आहेत, माझा एक तर सिलेबस एकदम सिलेबसवर चांगला होल्ड आहे. त्यानंतर सिलेबसची जी पुस्तकं आहेत ती एकदम तोंडपाठ होती, माझं पाठांतरावर बरं होता. आणि P Y Q पी वाय क्यू त्यांनी कसं झालं की मला समजलं की प्रश्न कसा येतोय, आपल्याला आयोगाचा अँगल कळला पाहिजे प्रश्न विचारण्याचा. तो एकदा कळला की मग तुम्ही इझिली प्री काढून टाकता आणि माझी प्री निघत गेल्या त्यामुळं.
पण अभ्यास कसा करायचा तुम्ही? म्हणजे जर आता नवीन विद्यार्थ्यांना आज तुम्ही वास्तव कट्ट्यावरती बोलताय, विद्यार्थी तुम्हाला ऐकणार आहेत, त्या पद्धतीने अभ्यास करणार आहेत, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे विद्यार्थ्यांना? त्याच्या आधी तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करायचे, कसं शेड्यूल असायचं तुमचं, कुठली पुस्तकं वाचायची, कशा पद्धतीने अभ्यासाची स्ट्रॅटेजी असायची?
सर मी पुस्तकं कोळंबे सरांचं पॉलिटीचं पुस्तक वाचलेलं आहे आणि मी लक्ष्मीकांत आत्तापर्यंत वाचलेलं नाही आहे, ना कुठल्या मुख्य परीक्षेला ना कुठल्याच नाही, फक्त Kolambe sir to Kolambe sir मी चाळीस पन्नास वेळा पुस्तक वाचलेले. आणि इकॉनॉमिक्ससाठी पण कोळंबे देसले अजून एकदा वाचलेलं नाही मी. त्यामुळे काय झालं, कन्सेप्ट क्लिअर झाले माझ्या. आणि जॉग्रफीसाठी आपलं देश कुठले ते सौदी सरांचं पुस्तक, तेवढं एकच पुस्तक प्रेफर केलेलं आहे. आणि सायन्ससाठी तुम्हाला जे आवडेल ते पुस्तक मार्केटमध्ये आता चांगली पुस्तकं आहेत. स्टेट बोर्ड मी एकही वाचलेलं नाही, त्याची गरज नाही, पुस्तकं चांगली आहेत. आणि पी वाय क्यू टेस्ट सोडवले आहेत मी भरपूर, त्यांनी मला अँगल कळून गेला की प्रश्न येतोय कुठं नेमका. समजा एखाद्या आर्टिकल फोर्टीन आहे तर त्यातला कुठला डेटा तुम्हाला माहिती पाहिजे ते तुम्हाला टेस्ट सिरीजने आणि आयोगाने कळून जातं, आयोगाचे प्रश्न सोडून. आणि मी सकाळी जायचो लायब्ररीमध्ये सात साडेसात, माझा शेड्यूलच पंधरा तासाचं असायचं, कारण मी फक्त अभ्यास करा, फुल टाईम अभ्यास केलेला आहे, कुठला जॉब वगैरे काही नाही केलेला आहे त्यामुळं. आणि तीन तीन तासाचे स्लॉट पाडून अभ्यास केलेला आहे. आणि सकाळी काय करायचं म्हणजे त्या दिवसात काय करायचं ते मी सकाळीच लिहून ठेवायचो आणि एक आठवड्याचं शेड्यूल, महिन्याचं शेड्यूल असं बनवून केलं, शेड्यूल वाईज अभ्यास केलेला आहे. त्याने कसं होतं तुम्हाला क्लिअरिटी दे, आपलं एवढं सिलेबस कंप्लीट करायचं आहे, सिलेबस कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे. ते सिलेबस एक सर्कल असतं, जोपर्यंत ते कंप्लीट होत नाही ना तोपर्यंत तुम्ही कुठलीच प्री किंवा मेन्स काढू शकत नाही. त्यांनी माझं शेड्यूल फिक्स असायचं आणि शेड्यूल एक शेड्यूल फिक्स असणं खूप महत्त्वाचं आहे. सकाळी यायचं, येण्याचं टायमिंग, जाण्याचं टायमिंग ते बी माझं फिक्स असायचं. आणि सिलेबसनुसार अभ्यास केलेला आहे आणि प्रत्येक पॉईंट वाचायचा, त्यानंतर त्याच्यावर आलेले प्रश्न बघायचे आणि नोट्स काढायच्या, बारीक बारीक नोट्स, म्हणजे मॅक्सिमम पाठ पाठांतर करायचं, जे लक्षात राहत नाही त्याच्या नोट्स काढायच्या.
नाही, मग ते पंधरा तासाचं तुमचं जे शेड्यूल होतं, तुम्ही सांगितलं की सातला यायचे, यायचा टाईम फिक्स होता जायचा, पण ते शेड्यूल कसं असायचं तुमचं नक्की?
हो.
जे तुम्ही सांगितलं तीन तीन तासाचे स्लॉट असायचे, म्हणजे कसे असायचे, म्हणजे काय करायचं तुम्ही त्या तीन तीन तासामध्ये?
तीन तासाचं शेड्यूल असं असायचं की त्यामधला टू थर्ड टाईम तुम्ही एखादा सब्जेक्टचा टॉपिक वाचा आणि उरलेल्या वेळामध्ये त्याची पी वाय क्यू सॉल्व करा. पहिल्यांदा सॉल्विंग करायची, पी वाय क्यू वाचायचे एक एकदाच फक्त पी वाय क्यू वाचायचे आणि ते सॉल्व करायचे. तुम्हाला रिवाईज करायचे असतात पी वाय क्यू, ते मेन्सचे करायचे असतात. प्रीला एकदा प्रीचेच पी वाय क्यू का बघायचे की तुम्हाला कळलं पाहिजे कुठल्या टॉपिकवर प्रश्न येणार आहे. मग अडीच जर का तीन तासाचा स्लॉट आहे तर अडीच तास अभ्यास करायचा, पण अर्ध्या तासामध्ये फक्त पी वाय क्यू बघून घ्यायचे, असं प्रत्येक सब्जेक्टचं केलेलं आहे. आणि गणिताचा टाइम रोज एक तास, गणित कसं आहे आता तरी वीस मार्काला झाले, माझ्यावेळेस कमी होतं, तर गणिताचा पण टाइम फिक्स असायचा, एक तास रोज गणित सोडवायची. आणि सायन्सचं पण तसंच होतं, सायन्सचा पण सहा ते आठ हा माझा मागचे पाच वर्ष फिक्स स्लॉट होता की त्याच वेळात मी सायन्स वाचायचो. त्याचं पण तेच टू थर्ड टाईम तुम्ही रिडिंग करा आणि अर्धा तास पी वाय क्यू बघा त्याच टॉपिकचे, बाकीचे पी वाय क्यू बघायचे नाही, असं रोज.
थोडंसं इन डिटेल जायचं असेल तर मी एक तुम्हाला एक थोडं केस स्टडी टाईप एक प्रश्न विचारतो. एखादा विद्यार्थ्याला तुम्हाला नवीन विद्यार्थी आहे आणि त्या नवीन विद्यार्थ्याला गायडन्स करायचं आहे स्पर्धा परीक्षेचं आणि त्याला सांगायचं की तू अशा अशा पद्धतीने अभ्यास कर, त्याला तुम्हाला एक स्ट्रॅटेजी द्यायची, कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी देणार, कारण भरपूर विद्यार्थी हे नवीन आहेत समोर.
मी त्याला पहिल्यांदा सांगेल की सिलेबस बघून घे आणि पुस्तकं फिक्स कर. एकदा तुम्ही अभ्यास चालू केला की पुस्तक बदलायचं नसतं, मार्केटमध्ये रोज नवीन पुस्तक येतात ते, पण ॲडिशन कशी करायची, एकच पुस्तकामध्ये त्याच टॉपिकमध्ये भर घालत जायची. त्याने कसं होतं, शेवटचं जेव्हा तुम्ही रिव्हिजन टाकता पेपरच्या एक महिना आधी, तेव्हा तुम्हाला दहा पुस्तकं समोर नसतात, एकच पुस्तक असतं, त्यामध्ये डेटा भरपूर भरला आहे, पण एक माइंडसेट होतं की आपल्याला एवढंच वाचायचं. त्यांनी एका ठिकाणी सगळा सिलेबस येतो आणि सगळ्या नोट्स एका ठिकाणी येतात, आणि त्यांनी पहिल्यांदाच सिलेबस ॲनालिसिस केलं पाहिजे आणि पुस्तकं एक फिक्स पाहिजे. बाकी मग तो जसा जसा अभ्यास करत जाईल तसा, किंवा जसा जसा पी वाय क्यू बघत जाईल तेव्हा तसं त्याला समजत जाईल की आपल्याला पाठ कुठलं करायचे, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायचे. आणि तसंच हेच गोष्टी करंटला लागू होतात. सिलेबसचे पॉईंटनीच तेवढाच भाग करंटचा बघायचा असतो, कारण करंटचा पण एक फिक्स पॅटर्न असतो करंटचे प्रश्न येण्याचा, तो त्याला जेव्हा तो स्वतः ॲनालिसिस करेल तेव्हा त्याला समजून जाईल.
चुका कुठल्या होतात नक्की? कारण आपण पाहतो की लाखो विद्यार्थी तयारी करतायत, प्रत्येकजण पास होऊ शकत नाही, परंतु कुठेतरी काही विद्यार्थी असतात की यशाच्या खूप जवळ जाऊन माघार येतात आणि काही असतात ते यशाच्या जवळच जात नाहीत. नक्की चुका काय होतात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना?
विद्यार्थी ना स्वतःलाच फसवतोय. म्हणजे आता एक फॉर एक्झाम्पल घेतलं की एक चार तासाचं एक कुठल्याही क्लासचं तुम्ही पुण्यात भरपूर क्लास आहे त्याचा तुम्ही क्लास लावता, तो चार तासाचा ऑनलाईन लेक्चर बघता आणि तुम्हाला असं वाटतं की चार तासाचं लेक्चर बघितलं म्हणजे मी अभ्यास केलेला आहे. तसं नाही आहे. चार तास त्यानंतरच्या पुढचे चार तास तुम्हाला त्याचा ॲनालिसिस केलं पाहिजे, त्याच्या नोट्स काढल्या पाहिजे. पण पोरं तसं करत नाही आहे. चार तास अभ्यास, चार तास लेक्चर पाहिलं म्हणजे झालं माझा अभ्यास झाला. आणि काय होतं, रिव्हिजनचा एक पॅटर्न असतो, रिव्हिजनचा पॅटर्न सेट केला पाहिजे. तुम्हाला वाचायचं थोडं आहे, पण रिवाईज, माझं रिव्हिजन खूप झालेलं आहे. ते रिव्हिजन जर का तुम्ही चांगलं केलं तरी पोरांचं रिव्हिजन, मला बरेच जण विचार रिव्हिजन कसे करायचे, तर पोरांचं रिव्हिजनच होत नाही, त्यामुळे त्यांना आठवतच नाही. आणि काय करतात की पुस्तक घेतात आणि वाचत बसतात. जर का सोमवारी आज तुम्ही पॉलिटी चालू केला सब्जेक्ट, तर चार दिवस पॉलिटी वाचतात, तसं नसतं. पॉलिटी हा दोन दोन तास वाचायचा सब्जेक्ट आहे, तुमचा अख्खा सिलेबस दिवसात कव्हर झाला पाहिजे दोन दोन तास देऊन. प्रत्येक सिलेबसच्या टॉपिकला किंवा प्रत्येक सब्जेक्टला तुमचा टच गेलाच पाहिजे, तर तुमचा सिलेबस कव्हर होणार आहे. आता चार दिवस पॉलिटी घेताय तोपर्यंत मार्क्स जॉग्राफी विसरून जाते, तसं नाही करायचे.
बरं, आता पुण्यामध्ये आम्ही पाहतो किंवा इतर ठिकाणी ग्रुप डिस्कशनला बसतात विद्यार्थी, तुम्ही ग्रुप डिस्कशन करत होते?
हां, ग्रुप डिस्कशन आता पहिली गोष्ट, ग्रुप हा किती पोरांचा आहे? ग्रुप हा दोन जणांचाच पाहिजे. मी आणि माझा मित्र, जो माझ्यापेक्षा हुशार आहे किंवा माझ्या एवढा हुशार आहे. मला जर का आता हे स्वार्थीपणाचं झालं बोलणं, पण जर का माझ्यापेक्षा कमी हुशार पोरगा असेल तर माझं त्याला माझ्या लेवलला आणायला लागतं, तिथून पुढं तुमचं जी डी चालू होईल ग्रुप डिस्कशन. तर आपल्या लेवलचा पोरगा बघावं किंवा पुढं, पण ग्रुप डिस्कशन हा फक्त काही सब्जेक्टसाठी फायद्याचा आहे, जसं की एच आर डीसाठी किंवा पी एस आयमध्ये कायद्यासाठी चांगला होता किंवा इंग्लिश आणि मराठी मेन्ससाठी ग्रुप डिस्कशन is okay. ते पण मुलगा त्या कॅलिबरचा शोधायला लागतो, ते आता ऑप्शन नाही. पण प्रीसाठी ग्रुप डिस्कशन कामाचंच नाही, पोरं गप्पा मारत बसतात आणि चार पाच पोरांचा ग्रुप अर्ध्या तासानंतर. आणि अजून एक की ग्रुप डिस्कशन करायचं किती वेळ, दोन दोन तास नसतं, अर्धा तास पाऊण तास टॉपिक ठरवून जी डी करायचं. आता पोरं दोन दोन तास करतात आणि अभ्यास झाला नाही होत, गप्पाच जास्ती होतात. त्यामुळे जी डीचा पण टाईम फिक्स पाहिजे, आपला पार्टनर चांगला पाहिजे. पार्टनर जर का तुम्ही जी डीचा चांगला नसेल तर तुम्ही चाळीस मार्कावर तुम्हाला तीसच मार्क पडणार आहेत.
बरोबर.
आणि पॉलिटी हा जी डीचा विषय नाही आहे, तुम्ही करंटचं जी डी करू शकता, ग्रुप डिस्कशन करंटचं करायचं असतं. तुम्ही जॉग्राफीचं नाही, फायदाच नाही त्याचा काही करून.
बरोबर. तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आपण भाषणांमधून असेल किंवा मुलाखतीमधून जिद्द, चिकाटी, मेहनत हे शब्द ऐकत असतो. तुम्हाला काही स्ट्रगल करावं लागलं नाही का?
स्ट्रगल होता, कारण मला आता माझं मला असं प्लस पॉईंट वाटला माझ्याबद्दल की मला घरूनच मोटिवेशन होतं की माझ्या आईचं स्वप्न होतं पी एस आय व्हायचं, त्यामुळे मला बाकीचं काय जिद्द चिकाटी मला घरूनच होती. रोज मला संध्याकाळी फोन करायचं मी पुण्यात राहताना, रोज मला म्हणायचे की तुला पी एस आय व्हायचं, त्यामुळं संध्याकाळी टॉनिक भेटायचं आणि दिवसभर अभ्यास करायचो. त्यामुळे मला मी कुठलाही व्हिडिओ पाहिला नाही, व्हिडिओ बघणं एक चुकीची गोष्ट आहे. मोटिवेशन आतून येतं, जोपर्यंत तुमच्यामध्ये आग नसेल ना काहीतरी करायचं, हे पी एस आय व्हायला कारण लागतं. असं कोण पण पी एस आय बघा ना तुम्ही बघायला कोण असं पुण्यातली पोरं का होत नाही, कारण ते त्यांना गरजच नाही आहे. सुखवस्तू जगतात, ज्यांना काहीतरी आज मागं काहीतरी बॅकग्राऊंड आहे किंवा काहीतरी घडलेल्या आयुष्यामध्ये, तो ट्रिगर पॉईंट होतो ना तुम्ही खाकीसाठी. आता हे खाकीसाठी येण्याचे पण कारण आहेत, उगाच कोणी होत नाही ना. त्यामुळे मला घरून रोजच मोटिवेशन भेटायचं की तुला व्हायचंच आहे, तुला मार्क पडलेच पाहिजे, तुला दुसरं ऑप्शनच नाही आहे. त्यामुळं
नाही, पण पी एस आयच का? तुम्ही जसं म्हणले काहीतरी ट्रिगर पॉईंट असतो, काहीतरी त्याच्या मागे इतिहास असतो. तुम्ही तुम्हाला पी एस आयच का व्हायचं?
खरं तर माझे मित्र पण पी एस आय झालेले आहेत आणि मी मित्रांमुळेच झालेलो आहे, कारण मित्र मित्र पी एस आय करायचे, पण घरून पण होती काही कारणं ज्यासाठी ही पोस्ट गरजेची होती, खाकी गरजेची होती.
बरं,
नुसती खाकी आली तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत, त्यामुळं घर घरचीच कारणं होती, हा उद्देश होता.
काहीतरी उद्देश होता त्याच्यामागे. बरं, ठीक आहे. बरं, ज्यावेळेस आता अभ्यासाव्यतिरिक्त तुम्हाला फिजिकल करावं लागतं, इंटरव्ह्यूची तयारी करावी लागते, हे फिजिकलची तयारी कुठं केली आणि कशा पद्धतीने केली?
जसं मी सांगितलं, मी हडपसरला राहिलो होतो. मी आगाशे ग्राउंडला यायचो गाडीवर, तिथं प्रॅक्टिस केली. वीसला मी हडपसरलाच केली होती, हे दुसरं ग्राउंड होतं माझं, आणि इथं मग सहा महिने इथंच प्रॅक्टिस केली स्वारगेटला येऊन.
बरं, पहिलं वीसचं जे ग्राउंड होतं त्याला काय अडचण आली?
त्याला मला ग्राउंडला मार्क कमी पडले, कारण अचानक आयोगाने नोटिफिकेशन टाकलं की आर क्वालिफाय होतं आणि डायरेक्ट शंभरचं ग्राउंड काउंटचं केलं आणि पंधरा दिवसात तर बोलवलं, त्यामुळे काय मला कव्हर झालं नाही, मार्क कमी पडले तिथं.
नाही, हे पण असं वाटत नाही का की हे चुकीचं आहे कुठेतरी? म्हणजे आपण ज्यावेळेस ग्राउंडची डेट पडते त्यावेळेस आपण ग्राउंडला सुरुवात करतो, अभ्यास चालू असताना हे नाही होऊ शकत का?
नाही ना, पी एस आयचं कसं आहे, म्हणजे ग्राउंडचा विषय कसा आहे, तुम्ही थकून जाता, ते फुल टाईम तुम्हाला फक्त ग्राउंडचंच डोक्यात पाहिजे, नाही तर तुमचं वेट लॉस पण होत नाही. दोन दोन गोष्टी एका टायमिंग करायच्याच नसतात, दोन दोन गोष्टी होतही नाही त्यामुळं. आणि ग्राउंडला ते व्यवस्थित वेळ देतात, त्या त्या वेळेला ते केलं ना होऊन जातं. ग्राउंड एकत्र होऊ शकत नाही, कारण तुम्ही झोपणार कधी, तुम्हाला रेस्ट पाहिजे ना ग्राउंड नंतर, त्यामुळं.
बरोबर. बरं, मला सांगा, तुम्हाला तुमचे इंटरव्ह्यू पण दोन झाले, बरोबर?
हो, दोन मिनिटं.
दोन झाले ना? हां, इंटरव्ह्यूला काय अशी विशेष तयारी केली होती तुम्ही? कारण तुम्हाला सेकंड हायेस्ट मार्क आहेत, सत्तावीस मार्क आहेत तुम्हाला, मला वाटतं अठ्ठावीसचा तुमच्या एक्झामला हायेस्ट आहे.
हो, अठ्ठावीसचा टॉपर आहे.
कशी तयारी केली होती एक्झाम इंटरव्ह्यूसाठी?
इंटरव्ह्यूला कसं माझे बरेचसे मग पप्पानेच घेतलेले, आम्ही रूमवर बसायचो, ते एंट्रीपासून त्यांनीच वीसला आम्ही प्रॅक्टिस केली, एकवीसला आता बावीसला पण केली होती.
बरं
तर एंट्री वगैरे मी फक्त एंट्रीचा एंट्री कशी करायची, ग्रीटिंग कसं करायचं आणि जाताना बाय कसं म्हणायचं, तेवढंच प्रॅक्टिस केली आणि माझी प्रोफाईल मी चांगली केली होती. बाकी अनएक्सपेक्टेड असतो इंटरव्ह्यू, काही पण विचारतात, त्यामुळे असं मॉक द्या. मी स्वतः दोन मॉक दिलेले आहेत, मी कुठे कुठल्याही कुठल्याही क्लासच्या मॉकला गेलोही नाही, गरजच नाही आहे. पर्सनॅलिटी टेस्ट आहे, तुम्ही ऑन the spot काय उत्तर देता त्याच्यावर आहे. कारण उदाहरण सांगायचं, मी तर माझं हॉबी मूवी बघणं होतं, तर मी लिटरली म्हणलं की मला ती मूवी आवडलेली नाही, तरी त्यांना पटलं ते, कारण खरं उत्तर देणं अपेक्षित होतं. आणि प्रॅक्टिसनी इंटरव्ह्यू होत नसतो, तुम्ही तिथं गडबडणारच आहे. ते आतून तिथला कॉन्फिडन्स, आणि मला मार्कांचा कॉन्फिडन्स होता, मागच्या वेळेस कॉन्फिडन्स नव्हता, पण यावेळेस एवढा कॉन्फिडन्स होता की काय झालं तरी आपण निघून जाऊ.
बरं, काय आता स्पर्धा परीक्षा म्हटलं की क्लासेस आले, बुक्स आले, पब्लिकेशन आले, क्लासेसची गरज असते खरं अभ्यास करण्यासाठी?
नाही, क्लासेसची गरज नाही आहे. क्लास लावायचा असेल तर शिकण्यासारखं तुम्हाला असेल, शिक्षणा शिकण्यासारख्या दोन गोष्टी आहेत, एक तर मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश. इंग्लिश कारण फॉरेन लँग्वेज आहे, आणि मॅथमॅटिक्स हे शिकवायलाच लागतं, त्याशिवाय ते समजत नाही. इनबॉर्न आपण नसतो मॅथमॅटिशियन. त्या दोन गोष्टी. आणि इतिहास काय शिकवायचा मला समजत नाही. इतिहास समजा, भूगोल वाचून समजता येईल, आपण दहा वर्ष तेच शिकलेलो आहे. किंवा पॉलिटी काय शिकवायचं, मराठीत नाही तर आपली मदर टंग मराठी आहे, मग ते त्या गोष्टी शिकण्यासारख्या म्हणजे शिकवण्यासारख्या नाहीच आहे. Self Study होऊ शकतो, मी स्वतः Self Study केलेला आहे.
आणि खरंच इतिहास किंवा भूगोल हे शिकवण्याच्या गोष्टी नाही आहेत. सायन्स वाचून समजते, एकदा नाही दोनदा नाही दहा वेळा वाचा. मी स्वतः तीस चाळीस वेळा पुस्तक वाचलेले. एक वेळेस अशी येते की तुम्ही तुम्हाला एखादा टॉपिक समजत नसेल तरी तुमचा तो पाठ असतो. त्यामुळं मला तर वाटत नाही क्लास लावायची गरज आहे. Waste of time, waste of money.
बरं, आता जसं आपण सुरुवातीला उल्लेख केला की पुण्यातील विद्यार्थी जास्त या क्षेत्राकडे येत नाहीत, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जास्त ओढ आहे. आता काय होतं, तुम्ही आणि हाही उल्लेख केला की इंटरनल मोटिवेशन पाहिजे, एक्सटर्नल मोटिवेशन असून चालत नाही.
नाही.
तरी कित्येक विद्यार्थी येतात, भाषणं पाहतात, व्हिडिओ पाहतात, जाहिराती पाहतात, कुठेतरी तुमच्या मिरवणुका पाहतात आणि त्यांनाही वाटतं किंवा त्यांच्या पालकांना वाटतं की आपला पण पाल्य असाच अधिकारी झाला पाहिजे. काय सांगाल तुम्ही, कुणी या क्षेत्रात आलं पाहिजे? हां, कुणी येऊ नये यावं याच्यावरती आपण बोलू शकत नाही, परंतु कुठंतरी एक लिमिट असलं पाहिजे. प्रत्येकजण जर स्पर्धा परीक्षा क्षेत्रात आला तर प्रत्येकाला नोकरी मिळू शकत नाही.
नाही.
ह्या कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत येण्यास येण्यापूर्वी?
माझं माझं असं पर्सनल मत आहे की हा स्पर्धा परीक्षा हा काय म्हणतात हा जुगारच आहे. लागला तर लागतो, नाही तर तुमचं पाच सहा वर्षानंतर एखादा मुलगा एकविसाव्या वर्षी ग्रॅज्युएट होतो, पाच ते सहा वर्ष तो घालवतो आणि त्यानंतर त्याला ते ज्याला जर का तो नोकरी शोधायला गेला असा ते मधले स्ट्रगलचा पिरियड तो घालवला, सत्तावीस अठ्ठावीस वर्षी नोकरी भेटत नसती, तुम्ही फ्रेशर राहिलेलं नसता. तर हा प्लॅन बी हवा, स्पर्धा परीक्षा हा प्लॅन बी हवा. बरेच सगळ्यांचे स्वप्न असतात, सगळ्यांनाच अधिकारी व्हायचे, पण सगळे होत नसतात. पॉईंट वन पर्सेंट फक्त सक्सेस रेट आहे इथं. चार लाख पोरांनी दोन हजार बावीसचा पेपर दिलता, दहा हजार पोरांनी मेन्स दिली आणि फक्त सहाशे पोरं, त्यातले पण एकशे बत्तीस ओपन मेल जनरल वर पास झालीत. म्हणजे तुम्ही बघू शकता किती कॉम्पिटिशन आहे.
पॉईंट वन पण होत नाही ना ते.
पॉईंट वन पण नाही होते. तर हा प्लॅन बी असायला हवा, प्लॅन ए कधीच नसावा. त्यामुळं माझं म आता एवढ्या दिवस अभ्यास करून मला असं वाटतं की मुलांनी ग्रॅज्युएशन चांगलं केलं पाहिजे आणि हा प्लॅन बी असावा. कारण तुम्हाला ही स्पर्धा परीक्षा आता पहिली गोष्ट सरकारचं सरकारी नोकरी किंवा सरकारचं हे नोकरी देण्याचं काम नाही आहे, ते प्रायव्हेट सेक्टर करतं. त्यामुळे तुम्ही ग्रॅज्युएशन चांगलं करा, तिथं पहिल्यांदा संधी आहे का बघा, नंतर इकडे हा प्लॅन बी असावा. दोन तास अभ्यास करून होतं.
तर आता सोशल मीडियावरती भरपूर विद्यार्थी असतात, मग ते रील्स असतील किंवा यूट्यूबचे शॉर्ट्स असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप आहे आणि एम पी एस सीचे विद्यार्थी म्हणलं की टेलिग्राम चॅनल असलाच पाहिजे त्याच्याकडे किंवा ते टेलिग्रामचं ॲप्लिकेशन असलंच पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
काय सांगाल तुम्ही सोशल मीडियाच्या बाबतीत, काय सल्ला द्याल विद्यार्थी?
सोशल मीडिया आता मी माझं सांगायचं म्हणलं तर मी पाच वर्ष सोशल मीडिया वापरलं नाही. मी फक्त एक टेलिग्राम वापरायचो, ते पण अपडेट राहिला की काय चालू आहे, ॲड आली का नाही त्यासाठी. बाकी व्हॉट्सअप माझं एक तारखेला चालू केलेलं मी, इन्स्टा पण सगळे एक तारखेला चालू केलं पास झाल्यानंतर.
तर सोशल मीडिया गरजेचा आहे, पण तुम्ही किती वापर करता त्याच्यावर आहे, किती टाईम तुम्ही त्याला स्पेंड करताय. कारण टेलिग्रामवर तुम्हाला चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात. आता उदाहरण द्यायचं तर टेलिग्राम बंद होणार म्हणून काही टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपला ॲड व्हायला लागलं, पण टेलिग्राम बंद झालेलं नाही, त्यांचं सब सबस्क्रिप्शन वाढलं तिकडे, सबस्क्रायबर वाढले तिकडे. त्यामुळं दिशाभूल करणारे चॅनल असतात, त्यांच्या नादी लागू नका. एकच चॅनल चांगलं आहे एम पी एस सीचं, ऑथेंटिक आहे, त्यालाच फॉलो करा. आणि सोशल मीडियाचा टाईम वापरा, मी पण वापरले, पण लिमिटेड पाहिजे. तुम्ही कायमच ऑनलाईन राहता मग काय, मग अभ्यास कशाला करताय? त्यामुळं गरजेचं नाहीच आहे, फक्त गरजेचं म्हणजे गरजेचं नाही म्हणण्यापेक्षा लिमिटेड टाईम वापरणं गरजेचं आहे सोशल मीडिया.
बरोबर. मुलाखतीच्या शेवटी एकंदरीत पालक असतील किंवा विद्यार्थी असतील, काय सल्ला? हे जे क्षेत्र आहे स्पर्धा परीक्षा क्षेत्र, जे एकंदरीत आपली चर्चा झाली की तुम्हाला पाहून पण विद्यार्थी येणार आहेत. काही पालकांचं म्हणणं असतं की नाही, आमच्या पाल्याने अधिकारी झालंच पाहिजेत, पण त्या पालकाची इच्छा नसते, पाल्याची इच्छा नसते. आणि काही पाल्य असे असतात की पालक म्हणत असतात की तुम्ही दुसरं काहीतरी करा, त्या त्यांना अधिकारीच बनायचं असतं.
तर आवड असणे आणि आपल्यात कॅलेबर असणे यात फरक आहे. आणि आपण किती वर्ष देतो ह्याच्यावर पण डिपेंड आहे की तुम्ही पाच वर्ष, उदाहरण द्यायचं, पाच वर्ष एखादा मुलगा पुण्यातून अभ्यास करतोय, त्याला प्री पण निघत नाही आहे, तर मग त्यांनी समजलं बघा आपलं काम नाही आहे. आणि तसं घरच्यांच्या अपेक्षा असतातच, त्याला काही वादच नाही, पण त्या मुलाला कळलं पाहिजे आपलं कॅलिबर आहे का नाही, आणि ते दोन वर्षात कळून जातं. त्यामुळे कुठं थांबणं, आता काय झालेलं आहे, पोऱ्या सन्मानाने एक्झिट भेटत नाही, ह्याला हा शब्द आहे, ते करत राहतात करत राहतात, तुमची प्रीच निघत नाही आहे. बरे घरच्यांच्या अपेक्षा आहेत, पण किती वर्ष द्यायची ना, त्यामुळे लिमिट पाहिजे. मध्ये एम पी एस सीने केलं होतं की लिमिट, आयटमचं लिमिट दिलं होतं, ते उलट चांगलं होतं, पण ते घालवलं.
अटेम्प्ट आणलं.
आता पोरं दहा दहा वर्ष करतात ते प्री निघत नाही, मेन्स निघत नाही. त्यामुळे घरच्यांच्या अपेक्षा असतात, सगळ्यांना वाटतं अधिकारी माझा मुलगा अधिकारी अधिकारी व्हावा, पण सगळे होत नसतात. त्यामुळं या अभ्यास करा, दोन वर्ष तीन वर्ष बघा, त्यानंतर थांबू नका. जर का निघत नसेल, प्रीच निघत नसेल तुमची, हे ठीक आहे तुम्ही मेन्स देताय, पण तुमची प्री निघत नसेल तर तुम्ही थांबलं पाहिजे की आपलं क्षेत्र नाही आहे, इथे कॉम्पिटिशन खूप आहे, पॉईंटमध्ये पोरं पास होतात ते, आणि जागा पण तेवढ्या येत नाही आहेत, त्यामुळे हा प्लॅन बी असावा.
अगदी निश्चित निश्चित. खरं तर अभ्यासापेक्षाही जे काही वेगळं मार्गदर्शन तुम्ही विद्यार्थ्यांना केलं ते बहुमूल्य मार्गदर्शन आहे आणि त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होईल.
हम्म.
कारण आज आपण पाहतो की अर्धा वेळ तर सोशल मीडियामध्ये जातो, अभ्यासाचं कुठलं नियोजन नसतं, सिलेबस कोणाला माहीत नसतं.
हम्म.
तुम्ही जे सुरुवातीला सांगितलं की सिलेबसवरती तुमची कमांड होती, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर निश्चित विद्यार्थ्यांना फायदा होईल.
हम्म.
तुमचं पुनश्च एकदा फौजदारपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन आणि वास्तव कट्ट्यावरती आलात आणि आमच्याशी चर्चा केली, विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.